आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा आढावा या ठिकाणी घेतोय. सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतोय. त्या अनुषंगाने आपल्यासोबत एक दादा आहेत, त्यांना विचारूया आपण की इथं छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये सध्या कुणाची चर्चा आहे आणि कोण निवडून येईल, काय वाटतंय दादा?
चर्चा तर बघता येईल भुमरे साहेबांची आता, कारण की नवीन चेहरा हा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आपल्याला भेटलेला आहे. महायुती सरकारमध्ये भुमरे साहेबांचा हा विकास पैठण तालुक्यामध्ये खूप आहे. तर आम्हाला असं वाटतं का आता उमेदवारी भुमरे साहेबांना भेटलेली महायुतीकडून, तर 100% औरंगाबाद जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगरचा हा विकास होणार. कारण की आमच्या पैठण तालुक्यामध्ये ते आमदार आहेत, त्यांचे विकास कामं खूप आहेत. तर 100% एकदा भुमरे साहेबाला आता मी म्हणजे सर्व औरंगाबादच्या युवकांना सांगू इच्छितो तर भुमरे साहेबाला एकदा संधी द्यावा. कारण की आपण चंद्रकांत खैरेला 25 वर्ष संधी दिली, त्यांनी कोणतेही काम बरोबर म्हणजे केलेलं नाही. विरोधकांना एवढं सांगू इच्छितो मी, तर आमचा एकदा पैठण तालुका येऊन पहा, भुमरे साहेबांनी विकास किती केलाय, बरोबर. इम्तियाज जलीलला पण आपण एकदा चान्स दिलाय, त्यांनी कोणतेही काम केलेले नाही. तर हा नवीन शहर आहे, एकदा त्यांनी एकदा भुमरे साहेबांना संधी द्यावी.
आणि इथं आता गेल्या 5 वर्षामध्ये खासदार इम्तियाज जलील होते, त्यांनी काही कामं केलेली नाही, तुम्ही त्यांच्यावर नाराजी आहात?
नाराजी म्हणजे वरतून त्यांना निधीच भेटला नाही, कामं त्यांचे योग्य झालेले नाहीत. तसं वरती सरकार असणं पण महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आता सरकार मोदी साहेबांची वरती, त्याच्यामुळं भुमरे साहेबाला एकदा चान्स द्यावा आणि भरघोस मतांनी त्यांना विजयी करावा, तर ते विकास कामं पूर्णपणे छत्रपती संभाजीनगरचे औरंगाबादचे करतील, एवढं सांगायचं.
चला, काय वाटतंय तुम्हाला संभाजीनगर लोकसभेमध्ये विकास झालाय का?
संभाजीनगरमध्ये विकास झाल्यासारखा वाटतो, परंतु काही ठिकाणी जे गरीब वस्ती आहे अशा ठिकाणी बऱ्याच लोकांच्या काही समस्या आहे, तर तिकडं कोणी जास्त लोक फिरकत नाही, तर बऱ्याचशा काही अडचणी आहे. आणि ज्या ज्या वेळेवर लोक असं समजा आता प्रचार करू लागले, पण बऱ्याच लोकांच्या अडचणी, पण ज्या ज्या वार्डात विकास झाला त्या लोकांना मतदान मिळते, त्या लोकांना मदत.
इथला पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे या शहरामधला, काय वाटतंय तुम्हाला पाणी?
पाण्याचा आता 6 ते 7 दिवस लागतात पाण्याला, तर तो प्रश्न आता अजून बऱ्याच दिवसापासून लटकलेला आहे. तर हा नेत्यागिरीना सोडला पाहिजे, कुठं पाणी आहे कुठं नाही, ते सगळ्यांचा जर प्रश्न सुटला तर सगळे एक साथ त्याला मतं मिळतील. जो कोणी असेल त्याला ते ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे त्या लोकांना मदत करतील. असं काही
काय वाटतंय तुम्हाला इथं खैरे की जलील की भुमरे?
आता कोणाची प्रतिक्रिया चांगली असेल त्याला ते मतदान पडतील, ते निवडून येतील. नेमकं नक्की सांगता येणार नाही. ज्याचा ज्या मला तरी वाटतंय बा नक्की आताच्या वेळेस तर खैरे असा अंदाज आहे माझा.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
आता ते बोलले ना, मला काय येतंय, मला काय येत नाही.
बोललं की हरकत नाही.
ठीक आहे, चालेल, काय.